आज आपण एका इंटरेस्टिंग कन्सेप्टबद्दल बोलणार आहोत. त्याला म्हणतात अलोस्टॅटिक लोड. आपलं शरीर जरी तुम्ही नुसतं बसला असाल तरी काही अमाऊंटमध्ये एनर्जी कन्झम्पशन करतं. त्याचबरोबर शरीराच्या अनेक पेशी मरत असतात, त्यांचं पुनरुज्जीवन होत असतं, रिप्रोडक्शन होत असतं. ह्या प्रोसेसला आपण जनरल वेअर अँड टिअर म्हणू आणि त्यासाठी बॉडीची काही न्यूट्रियंटची आवश्यकता असते. हा जो काही जनरल वेअर अँड टिअर आहे त्यालाच आपण अलोस्टॅटिक लोड असं म्हणतो. आता हा अलोस्टॅटिक लोड सध्याच्या काळामध्ये खूप वाढत चाललेला आहे. अनेकदा डाएटमध्ये न्यूट्रियंटची कमतरता असते, त्याबरोबरच पोल्युशन असेल, UV radiation असेल, स्ट्रेस असेल, सर्कॅडियन रिदम चेंज झालेला असेल, म्हणजे अनेकदा जे नाईट ड्युटी करतात अशा लोकांमध्ये हा अलोस्टॅटिक लोड जास्त असतो. आता हा अलोस्टॅटिक लोड आणि केसांची गळती यामध्ये संबंध काय? तर केसांचं मूळ, त्याबरोबरच बोन मॅरो, आतड्याच्या पेशी ह्यामध्ये रिप्रोडक्शन म्हणजे त्यांचं मल्टिप्लिकेशन बॉडीमध्ये सगळ्यात जास्त असतं. ह्या अवयवांना न्यूट्रिएंटची खूप जास्त आवश्यकता असते आणि ज्या वेळेला बॉडीवरती अलोस्टॅटिक लोड जास्त येतो, स्ट्रेस जास्त असतो, त्यावेळेला जे काही कन्झ्युम केलेले न्यूट्रिशन्स असतात हे बॉडीच्या जनरल वेअर अँड टेअर किंवा बॉडी चांगली करण्यासाठी वापरले जातात आणि हे केसांच्या वाढीपासून ते डायव्हर्ट केले जातात. आणि त्यामुळं ज्या लोकांमध्ये अलोस्टॅटिक लोड जास्त आहे अशा लोकांमध्ये आम्ही केस गळती जास्त बघतो, त्याबरोबरच केसांची वाढ पण नॉर्मलपेक्षा जास्त नसते. इव्हन रिसेंटली गेले 3 ते 4 वर्ष झाले मी भरपूर प्रमाणात तरुण मुलं बघतोय की ज्यांच्यामध्ये मेल पॅटर्न बाल्डनेस किंवा अँड्रोजेनिक ॲलोपेशियाची काही हिस्ट्री नाही, त्यांच्या आईकडे कोणाला हिस्ट्री नाही, मामांना कोणाला टक्कल नाही, वडिलांकडे कोणाला टक्कल नाही, पण मुलाला हेअरफॉल चालू झालेला आहे आणि जरासा मेल पॅटर्न बाल्डनेस टाईपमध्ये केस गेलेली आहेत. जर त्यांना विचारलं तर अनेकदा त्यांच्या हिस्ट्रीमध्ये असं दिसतं की नाईट ड्युटी करत असतात, डाएट व्यवस्थित नसतो, स्ट्रेस फॅक्टर असतो. हा जी काही गळती आहे ती आपण ॲलोस्टॅटिक थेअरीनुसार आपल्याला व्यवस्थित समजून येते. म्हणजे ज्या वेळेला बॉडीवरती स्ट्रेस जास्त होतो, न्यूट्रिएंट्स कमी पोचतात, त्यावेळेला केसांच्या वाढीमध्ये ते न्यूट्रिएंट्स वापरले न जाता बॉडीच्या जनरल डे टू डे जे काही वेअर अँड टेअर आहे ते रिपेअर करण्यासाठी वापरले जातात. त्यामुळं अशा वेळेला ज्या मुलांना किंवा ज्या महिलांना, ज्या स्त्रियांना केस गळती जास्त आहे त्यांना न्यूट्रिशनकडे लक्ष देणे खूप गरजेचं आहे. आणि आम्ही अनेकदा बघितलेलं आहे मल्टीव्हिटॅमिन किंवा सायकलिक व्हिटॅमिन थेरपी ज्यावेळेला आम्ही चालू करतो त्यावेळेला 2 ते 3 महिन्यामध्ये त्यांची केस गळती कमी होते आणि त्याबरोबरच त्यांना रिझल्ट पण चांगला दिसतो.
दुसरी गोष्ट, ज्या वेळेला आपण FDA approved केस गळतीसाठी दोन महत्त्वाचे औषधं आहेत, पहिलं म्हणजे मिनॉक्सिडिल आणि दुसरं म्हणजे फिनास्टराइड. पण डॉक्टरांना असं सापडलं की मिनॉक्सिडिल आणि फिनास्टराइड फक्त देऊन पण अनेकदा रिझल्ट येत नाही. त्याबरोबरच मल्टीव्हिटॅमिन आणि स्ट्रेस कमी करणे ह्या गोष्टी पण त्या पेशंटला ॲड करणं खूप गरजेचं असतं. म्हणजेच ज्या वेळेला तुम्ही अलोस्टॅटिक लोड कमी करता त्यावेळेला तुम्हाला केसांच्या वाढीमध्ये मदत होते आणि हे जे काही मिनॉक्सिडिलचा रिझल्ट असेल किंवा फिनास्टराइडचा रिझल्ट असेल तो तुम्हाला चांगल्या पद्धतीनं दिसतो. इवन काही लोकांना ज्यांना आम्हाला वाटलं की मेल पॅटर्न बाल्डनेस आहे, तो मेल पॅटर्न बाल्डनेस आम्ही फक्त आणि फक्त मल्टीव्हिटॅमिन आणि सायक्लिक व्हिटॅमिनच्या मदतीने मिनॉक्सिडिल आणि फिनास्टराइड न देता पण आम्ही काही प्रमाणात रिव्हर्स केलेला आहे. याचं कारण असं आहे की अलोस्टॅटिक लोड. दुसरी गोष्ट, ज्यांना मेल पॅटर्न बाल्डनेस आहे, ज्यांच्यामध्ये हिस्ट्री आहे, वडिलांना किंवा आजोबांना टक्कल किंवा मामाकडे किंवा आईच्या वडिलांना टक्कल, अशा मुलांना पण त्यांच्या प्रिव्हियस जनरेशनपेक्षा खूप लवकर टक्कल पडतं. याचं कारण अलोस्टॅटिक लोड. ज्यावेळेला स्ट्रेस जास्त असतो, डाएट व्यवस्थित नसतो, त्यामुळे केसांना हवे तसे न्यूट्रिशन मिळत नाहीत आणि मेल पॅटर्न बाल्डनेस अनेकदा लवकर चालू झालेलं आम्ही बघितलं आहे. आणि अशा वेळेला जर तुमचा डाएट व्यवस्थित असेल, तुम्ही मल्टीव्हिटॅमिन व्यवस्थित घेत असाल तर मिनॉक्सिडिल किंवा फिनास्टराइड शिवाय पण तुम्हाला चांगल्या पद्धतीने रिझल्ट दिसू शकतो. तुम्हाला या संदर्भात आणि काही शंका असतील किंवा प्रश्न असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये पोस्ट करू शकता किंवा आमची वेबसाईट व्हिजिट करू शकता. धन्यवाद.